आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या DG Sahyadri news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
DG Sahyadri news, आवाज लोकशाहीचा.
सेनगाव शहरात राजे शिवाजी गणेश मंडळाच्या वतीने आज दिनांक 14 सप्टेंबर रोजी दुपारी 12 वाजता भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले असून या रक्तदान शिबिरामध्ये नागरिकांनी आपला उत्स्फूर्तपणे सहभाग नोंदवला. गणेशोत्सवाचे औचित्य साधून राजे शिवाजी गणेश मंडळाच्या वतीने मागील 17 वर्षापासून विविध सामाजिक उपक्रम राबविण्यात येत असून त्या अनुषंगाने आज देखील भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन गणेश मंडळाच्या वतीने करण्यात आले. तर या रक्तदान शिबिरामध्ये जवळपास 200 नागरिक रक्तदान करणार असल्याची माहिती गणेश मंडळाच्या वतीने देण्यात आली आहे. संपादक सानिका गायकवाड, DG Sahyadri.
DG Sahyadri news, आवाज लोकशाहीचा.